विद्यार्थ्यांना उत्सुकता असलेला दहावीचा निकाल आज दुपारी जाहीर होणार आहे. महाराष्ट्र राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाकडून मार्च एप्रिलमध्ये घेण्यात आलेल्या दहावी परीक्षेचा निकाल आज दुपारी जाहीर केला जाणार आहे. महाराष्ट्र बोर्डच्या अधिकृत वेबसाईटवर दुपारी 1 वाजता हा निकाल विद्यार्थ्यांना ऑनलाईन पद्धतीनं पाहता येणार आहे. अवघ्या काही तासात निकाल जाहीर होणार असल्यानं विद्यार्थ्यांची आणि त्यासोबतच पालकांचीही धाकधूक वाढली आहे. तर 11वीची पूर्व प्रवेश प्रक्रिया परवापासूनच सुरू झाली आहे. निकाल जाहीर करण्यापूर्वी महाराष्ट्र राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाच्या वतीनं पत्रकार परिषद घेतली जाईल. या पत्रकार परिषदेत निकालासंदर्भातील ठळक माहिती देण्यात येणार आहे. शैक्षणिक वर्ष 2023-2024 मध्ये दहावीच्या परीक्षेसाठी नोंदणी करणाऱ्या विद्यार्थ्यांच्या संख्येत वाढ झाली होती. दहावीच्या परीक्षेसाठी एकूण 16,09,000 विद्यार्थ्यांनी नोंदणी केली. या सर्व विद्यार्थ्यांसह पालकांचीही निकालाची उत्सुकता शिगेला पोहोचली. विद्यार्थी आणि पालक, तुम्हाला जर रिझल्ट बघायचा असेल तर आम्ही स्क्रीनवर देत असलेल्या वेबसाईटवर तुम्ही नक्कीच हा रिझल्ट बघू शकता. यासोबतच रिझल्ट बघण्यासाठीच्या वेबसाईट्स आम्ही आमच्या यूट्यूब चॅनलवर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देखील देत आहोत, जेणेकरून रिझल्ट बघणं तुम्हाला सोयीस्कर होईल. महाराष्ट्र राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाकडून पुणे, नागपूर, छत्रपती संभाजीनगर, मुंबई, कोल्हापूर, अमरावती, नाशिक, लातूर आणि कोकण या 9 विभागीय मंडळांमार्फत दहावीच्या परीक्षेचं आयोजन करण्यात आलं. मार्च 2024 मध्ये दहावीची परीक्षा पार पडली. आता निकाल जाहीर होण्यास काही तासांचा कालावधी राहिल्यानं विद्यार्थ्यांची धाकधूक वाढली. Bureau report, 9 news Maharashtra.